तसंच बाबाला बी एका माणसाने आदोळी घेतली, एका बाईची चोळीच टाकली बाबाच्या गादीवर हातरून. लगे उठिलं बाबा त्या बाई संगत, बाबा त्या बाई संगत. तेव्हा आम्ही तिथं सप्त्यात होतो पखाल. बाबाला ते ऐकून थोडा पश्चाताप झाला. बाबा गेले की लगेच सिस्टर कापून टाक. त्या जागेवर आज तुळशी उगलेल्या डोक्यात का तिथं थेंब पडलेत ना रक्ताचे, तिथं आज तुळशी डोक्यात केलं. चला तुम्हाला मी दाखवतो पखाल ढवा. आणि मग तिथून पुढे बाबांनी मग ते दवाखाना हे ते केल्यानंतर दुसऱ्या वर्षी दुसरा सप्ताह मादळमयला केला. त्या मादळमयच्या सप्त्यामध्ये आम्ही तिथं पहिले मंडप नव्हते, लाऊडस्पीकर नव्हते, मग मिडी लावायची बाबा आम्हाला जागोजाग मिडी लावायच्या आणि मांडव करायचे, तुराट्यावर टाकायच्या, उडू नये मग का त्याने आवडायचं आपलं सुंबानी. ती सेवा बाबाची घडलेली आम्हाला. मादळमयला मग पहिलं जेवायला काय होतं, कन्या आमटी दोन टायमाला बी सगळ्या लोकायला आणि बाबाचं कीर्तन चालायचं. तिथून निघल्यावर मग बाबाचे सप्ते बरेच झाले, पण तिकडे काय माझं जाणं झालं. मग वर्षा यायची आपल्या तिप्पटवाडीला टांग्या बायला. आल्यानंतर आमच्या तिथं बाबूराव मस्के तिथं बसायचे, जेवायला स्वयंपाक केलेला असायचा. जेवायला बसलं म्हणजे बाबाने बसलं की मग पाठ टाकायचे दोन चार, दुसरे दोन चार दोन लोक सुटते असे, एक टांगा घोड्याचा बाबाचा आणि एक बैलाचा. बसा ना बाबा गुरुवार सोडा, मग एक बार सोडा ना पुन्हा काय राहिलं असं म्हणायचे बाबा. मग बसावं लागलं गपचीप, मला मला गपचीप जेवायला बसावं लागलं. मग संध्याकाळच्या टायमाला मग बाबा जायचे तिप्पटवाडीला, त्यांचं कीर्तन असायचं शहादेव बाबाच्या मठावर, रामचंद्र महाराजाचे. आणि मग त्या कीर्तनात रावटी देऊन बसायचे बाबा. गेल्यानंतर त्यांची रावटी संघ असायची. मग कीर्तनाला सुरू व्हायच्या आधी मग तिथे ठोब्बा रकमाई झालं की बाबा उठले की बस अंगातला कोट काढायची. मग ते कोट आम्ही घ्यायचा हातात बागलात गडी करून बस. खडावा काढ्या बाबाने पायातले की घ्यायच्या हातातून आपल्या बाजूला बसायचं. बाबाने म्हणा राहू द्या राहू द्या, कोण खातंय त्याला, पण नाही, पण बाबाची सेवा घडली तेवढी केली म्हणून शिने आम्हाला ते सांगता येतं नाही. काय सांगता आलं असतं, काही नसतं सांगता.
बरोबर आहे.
बाबाची कृपा झाली आमच्यावर.